पीक जास्त झालं की भाव पडतात, पीक कमी झालं की भाव वाढतात. काही ॲप्लिकेशन्स आम्हाला आता या ठिकाणी त्यांनी दाखवले की ज्याच्यामध्ये आता त्यांच्या ॲप्लिकेशनमुळे थेट शेवटचा जो शेतकरी आहे त्याच्या जमिनीचं त्या ठिकाणी तिथे त्यांनी काय पेरलं पाहिजे किंवा काय पेरलं आहे, त्याची वाढ कशी झाली आहे, इथपर्यंत प्रत्येक गोष्टीचं मॉनिटरिंग किंवा डेटा हा आपल्याला मिळू शकतो. आणि तोही शेतकरी आपल्या मोबाईल ॲपवरनं त्यांनी काय वापरलं पाहिजे, त्याच्यावर कुठली कीड येऊ शकते, ती कशा प्रकारची कीड आहे, ती न येण्याकरता काय केलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी या त्यांना मोबाईल ॲप्लिकेशनवरनं कळू शकतात. अशा प्रकारचे अनेक ॲप्लिकेशन्स, म्हणजे आता त्यांनी एक ॲप्लिकेशन आम्हाला दाखवलं की ज्याच्यामध्ये त्यांनी नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मॅपिंग केलं आहे आणि साधारणपणे किती कांदा होऊ शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की पीक जास्त झालं की भाव पडतात, पीक कमी झालं की भाव वाढतात. तर त्या संदर्भात रिअल टाईम आपल्याला त्याचं मॉनिटरिंग करता येईल, डेटा देता येईल, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन्स तयार केले आहेत. किंवा हेल्थकेअरच्या क्षेत्रामध्ये.